शासनाने असं म्हटलेलं नाही संशोधन करून प्रिंट करण्यात आलेला आहे त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत हिंदुइजम मध्ये जशी ती टाकण्यात आली होती की शासन या विचाराशी सहमत नाही तशा पद्धतीचा महात्मा फुले यांच्या समग्र बातम्याला महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही महाराष्ट्रामधलं हे जे समग्र बातम्या महात्मा फुले आहे दिल्लीमध्ये त्याच्या हिंदी मध्ये अनुवाद केला जातोय परिस्थिती जो विचार स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला ते अधिकार आला की ते वा त्यांच्या मनामधला वाटत असलेले महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे मित्रो सेन्सर बोर्ड ते पिक्चर्स मधले त्या चित्रपटामधले असणारे सीम हे समग्र वागदायाप्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल राज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी कोणी आलेलो हो। आहोत आपण त्या पिक्चरला लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाच ऑफिस एपीएमसी रोड वरती आहे त्याच राहणार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असणारा आवाहन करतोय एका बाजूला तुमचा असणारा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा हा विरोधाभास दिसू दिसून देऊ नका एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा हा विरोधाभास तुमच्याकडून होता कामाने हे आपण असल्या लक्षात घ्यावं आणि हा चित्रपट जसाच्या तसा दा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर वरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण लक्षात घ्या हा मोर्चा इथेच प्रगत झाला स्थगिती झाला असं जाहीर करतो